नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता सी न्यूज चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मोदींनी शेतकऱ्यांसाठी मोठे निर्णय घेतले तर काँग्रेसने फक्त चॉकलेट दाखवले, फडणवीस यांची कडेगावमध्ये टीका. महाविकास आघाडी एकवटली, जयंत पाटील आणि विश्वजित कदमांच्या उपस्थितीत पार पडली संयुक्त बैठक. आणि विशाल पाटलांना तिकीट न मिळण्यामागे खरे खलनायक जयंत पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यांचा आरोप.